फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी भारत दौऱ्यावर आहे. तर काल सकाळी मेस्सी कोलकात्यामध्ये दाखल झाला होता. त्यानंतर संध्याकाळी मेस्सीने हैदराबादला देखील भेट दिली आहे. तर आज लिओनेल मेस्सी मुंबईमध्ये येणार आहे. मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांना मेस्सी हा हजेरी लावणार आहे. दुपारी 3 वाजता क्रिकेट क्लब ऑफ इंडियामध्ये होणाऱ्या पॅडल कपमध्ये मेस्सी सहभागी होईल. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता मेस्सी वानखेडे स्टेडियमवर देखील दाखल होणार आहे. या ठिकाणी मेस्सीच्या सन्मानार्थ विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर चॅरिटी फॅशन शो देखील इथे पार पडणार आहे. त्यामुळे मेस्सीच्या चाहत्यांसाठी आजचा दिवस हा विशेष असणार आहे. तर आणखी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि लिओनेल मेस्सी यांच्या हस्ते प्रोजेक्ट महादेवचा आज शुभारंभ होणार आहे. या अंतर्गत 60 बाल फुटबॉलपटूंना विशेष प्रशिक्षण दिलं जाईल. तर वानखेडे स्टेडियममध्ये अधिकृतपणे या उपक्रमाचा शुभारंभ होणार आहे. महाराष्ट्रभरातून जिल्हास्तरीय निवड चाचण्यांमधून निवडलेले 60 गुणवंत आणि 13 वर्षाखालील बाल फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी सोबत 45 मिनिटांचं विशेष फुटबॉल प्रशिक्षण शिबिर आणि मार्गदर्शन सत्र अनुभवतील. ही संधी या खेळाडूंसाठी आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण ठरणार आहे.